चाफेरची वाट सोडून राजा तुम्ही पाच घ्या त्याची खडी धरती या.
हा.
हा, मला वाटलं होतं की काहीतरी खरोखर ज्ञान माणसांच्याकडे असेल.
असं
एवढे ग्रंथ वाचन करतात ते, काय काय मोठे मोठे प्रश्न विचारतात ते. आत्म्याच्या असणारे काय विचारले तुम्ही?
हा.
आत्म्यातून येणारी वाणी, वाणीचा गुरु जर का आपल्या वाणीचा गुरु माहीत आपल्याला नसेल तर ग्रंथ वाचून तरी काय फायदा आहे?
हा.
ब्रह्मदेवाचा सांगतोय, विष्णूचा सांगतोय, महाविष्णूचा सांगतोय आणि आत्म्यातल्या वाणीचा गुरु नाही सांगतोय.
बरोबर आहे.
अहो ते जावई अजून माझ्या मुलग्याला नाही जमलं, तुम्ही इकडे लगा हात घालू.
हा.
अजून मुलग्याला नाही जमल्या. ऐ, आता भजनी बुवा मी म्हणतोय, भजनी बुवा.
हा.
आता बुवा कुणाला म्हणतात ते काय मला माहित नाही, माझं काय एवढं मोठं शिक्षण नाही.
बरोबर आहे.
मग बुवा कुणाला म्हणायचं?
आणि मी तर बुवा नाहीच आहे.
तुम्ही सांगा. नाही नाही. ऐ, अहो भजनी बुवा,
हा.
आता चांगला धुवा आणि चोळा जरा खसा खसा.
हा. निर्म्यात टाकायचं निर्म्यात.
आता कसं चोळायचं बघा. आणि पहिला नाकाचा शिंबूड पुसान, मग दुसरी आला हसा.
स्वतःच्या लाखाच्या मुळे पत्तार मग दुसऱ्याला हातात. स्वतःच्या लाखाच्या मुळे पत्तार मग दुसऱ्याला हातात. अहो, भजनी बुवा, तुमचं चांगला धुवा. भजनी बुवा, तुमचं चांगला धुवा. आले कसा कसा, आले कसा कसा.
हा.
आवाज स्वतःच्या लाखाच्या मुळे पुसा मग दुसऱ्याला हातात. स्वतःच्या लाखाच्या मुळे पुसा मग दुसऱ्याला हातात.